तुम्हाला संपूर्ण अशी आकृती बनवणार आहे ब्लाऊजची आणि त्यावरती तुम्हाला कुठल्या भागासाठी किती मिक्स करायचं कुठला भाग कुठं मेजरमेंट घ्यायचं आणि कसं घ्यायचं हेही मी तुम्हाला संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा स्किप करू नका कारण ह्यामध्ये संपूर्ण अशी एकदम परफेक्ट अशी माहिती आहे हा एकच व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला दुसरा व्हिडिओ बघण्याची गरजही पडणार नाही तुम्ही ह्याच पद्धतीनं प्रत्येक साईजचं माप काढू शकता आणि तुम्ही तुमचा परफेक्ट असा ब्लाऊज शिवू शकता त्याच्यासाठी तुम्ही काय एक काम करायचं आहे व्हिडिओ स्किप नक्ता पूर्ण बघायचं आहे चॅनेला जर आणखी सबस्क्राईब केलेली नसेल तर चॅनेला पण सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ पूर्ण बघून व्हिडिओला एक लाईकही करायचं आहे आता बघा आपण मापे टाकूयात आणि तुम्ही पण आता पेन वही घेऊन तुमच्या वहीमध्ये आपण असाच आकृती काढून त्यावरती लिहून घ्यायचं आहे म्हणजे तुम्हाला हे समजेल की कुठल्या भागाला किती मिक्स करायचं आणि कसे मापे घ्यायची हा एकच व्हिडिओ बघितला की तुमच्या सगळ्या प्रश्नांचे उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत आता इथं आपण माप लिहून घेतलेला आहे वहीवरती बघा आपला अडोतीस साईजचा ब्लाऊज आहे उंची आहे तेरा शिलाई मार्जनसाठी एक इंच म्हणजे चौदा शोल्डर तीन इंच गळा गळारुंदी अडीच इंच मुंडा सहा समोरील गळा सहा पाठीमागील खालच्या साईडनी गळा आहे पाच आणि बाही उंची आपली पाच इंच आहे अशा पद्धतीचा हा आपला ब्लाऊज आहे आता आपण सर्वात अगोदर उंची टाकायची आहे आता उंची टाकताना काय करायचं आहे इथं बघा मी डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे बंद बाजू आपल्या साईडला आहे आणि खुल्ली बाजू समोर आहे खुल्ली बाजू या साईडला असली तरीही चालतं किंवा बंद असली तरीही चालतं फक्त आपल्याला समोरचा आणि पाठीमागचा भाग काढण्यासाठी दोन पेपर आपल्याला पाहिजे डबल पेपर पाहिजे आहे अशा पद्धतीचा डबल पेपर पाहिजे आहे तुम्ही नेहमी काय करायचं आहे व्यवस्थित माप बसता आपल्या इकडचं पेपर हालत नाही त्यामुळं बंद जी बाजू आहे ती आपल्या साईडला घ्यायची आहे आपण ज्या साईडला बसलेलो हो, आहोत त्या साईडला बंद बाजू घ्यायची त्याच्यानंतर मापं टाकायचे आहेत आणि तुम्ही नेहमी दोन्ही भाग एक वेळेसच कट करायचा आहे ब्लाऊजचा समोरील आणि पाठीमागचा पेपरवरती काय होतं जे मुंड्याचे माप शोल्डरचं माप असतं मुंड्याचे जे आकार असतात ते आपण सेपरेट सेपरेट काढले तर वेगळे वेगळे होऊ शकतात आणि होतात त्यामुळं तुम्ही एकाच पेपरवरती डबल फोल्ड पेपर घेऊन दोन्ही समोरील आणि पुढचा भाग काढायचा आहे त्यामुळं काय होईल आपले जे माप आहेत सेम येतील आणि आपलं मेजरमेंट चुकणार नाही आता बघा आपण इथं उंची घेऊयात आता आपण उंची घ्यायची आहे चौदा इंच तयार आहे आपली तेरा आणि शिलाई एक इंच म्हणजे चौदा इंच अगोदर मी तुम्हाला मापे घेऊन व्यवस्थित तयार करून दाखवते त्याच्यानंतर तुम्हाला मी ह्यावरती घेऊनही दाखवणार आहे चौदा इंच उंची घेतलेली आहे मग आपण इकडल्याही साईडला चौदा इंच घेऊयात आणि हे आपण पट्टीनं मार्क करून घेऊ नेहमी तुम्ही पट्टीचा वापर करायचा आहे ब्लाऊजचे जे मार्क करतो आपण त्यावेळेस काय होतं पट्टी म्हणून आपल्या रेषा ज्या असतात त्या सगळ्या येताना आपला ब्लाऊज जो आहे तो व्यवस्थित येतो हे झालेलं आहे मार्क आपलं के के आता याच्यानंतर आता आपण काय करायचं ते सांगणार आहे मी तुम्हाला इथं गळारुंदी घ्यायची गळारुंदी आपण अडीच इंच घेणार आहोत याच्यानंतर आपण इथं तीन इंच शोल्डर घेणार आहोत आपण ज्या ठिकाणी गळारुंदी घेतलेला आहे त्या ठिकाणी आपण समोरील गळा घ्यायचा आहे समोरील गळा आपला सहा इंच आहे आता इथंही आपण अडीच इंच आहे का बघायचं आहे आणि अडीच इंचावरती मार्क करायचं आहे ते झाल्यानंतर आपण मुंडा हिच आहे मुंडा आपला आहे सहा इंच इथंही आपण तीन इंच आहे का बघायचं म्हणजे आपलं जे शोल्डर आहे ते खाली ही परफेक्ट येईल आणि वरतीही परफेक्ट येईल हे आपण मार्क करून घेऊयात आता बघा हे मार्क करून घेतल्यानंतर आता आपला अडोतीस साईजचा ब्लाउज आहे म्हणून आपण इथं साडे नऊ इंच घेणार आहोत बघा अशा पद्धतीनं साडे नऊ इंच घेऊचं आहे अडोती साईचा ब्लाऊज आहे त्यामुळे साडे नऊ इंच शिलाई मार्ज दीड इंच आता आपण मुंड्याला आकार कसे द्यायचे तेही एकदम परफेक्ट ते बघणार आहोत काय होतं मुंड्याच्या आकारामुळे आपला ब्लाउज बिघडू शकतो आता हे झालेलं आहे आता आपण हे आपलं शिलाई मार्जिन आहे अशा पद्धतीने आपण शिलाई मार्जिन आहे आपला आणि हा भाग आहे तो आपला तयार भाग आहे आता आपण मुंडेला आकार कसे द्यायचे बघा पाठीमागचा जो मुंडा असतो तो दीड इंचा असतो दीड इंचावरती एक मार्क करायचा आहे आपल्याला आणि समोरील जो असतो तो, तो एक इंचा असतो अशा पद्धतीने इथं मग देच आता मुंडेला आकार कसा द्यायचा हा पॉईंट आपल्याला पाहिजे असतो शिलाई मार्जिनच्या आतल्या बाजूला आपल्याला मुंड्याला आकार द्यायचं मग आपण काय करायचं आहे बघा वरच्या साईडपासून पासून यायचं आहे आणि गोल आकार देत देत आपल्याला आता अगोदर आपण काय करायचं आहे असं डोट डॉट मध्ये आकार देत जायचा आहे इथपर्यंत आपल्याला हा आकार पाहिजे आहे अशा पद्धतीने तुम्ही जर मुंड्याला आकार दिला ना तर तुमचा मुंडा समोर किंवा पाठीमागं बिलकुल सुना येणार नाही मग अशा पद्धतीनं गोलाकार देऊन घ्यायचा आहे पाठीमागचा झाला आकार आता समोरील आकार देण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे ह्याचा मद्य काढायचा आहे आता हे आहे आपलं सहा इंच सहाचा मध्ये येतो तीन इंच मग ज्या ठिकाणी मध्य आलेला आहे त्या ठिकाणी आपण पाव इंच बाहेर यायचं आहे फक्त पाव इंच जास्तही यायचं नाही आणि बाहेर आल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं आहे बघा अशा पद्धतीनं असं बाहेर येते तर आपल्याला मुंड्याला आकार द्यायचा आहे

बाहेरच्या साईडला आपण इंच आलेला आहोत अशा पद्धतीने मुंड्याला आकार दिला ना समोरील आणि पाठीमागचा मुंडा परफेक्ट बसतो समोरच्या ब्लाऊजला चुना पडतात त्या पडणार नाहीत परफेक्ट असा तुमचा मुंडा येईल ओढणारही नाही आपल्याला ह्या पॉईंटपर्यंत मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने हे झालं मुंडा आता आपण समोरील गळायला आकार द्यायचा आहे समोरील विगळायला आकार देताना जास्ती पसर आकार द्यायचा नाही आपल्याला कारण जास्त आपण पसर आकार दिला तर आपलं जे कटोरीचा समोरील भाग आहे तो मोठा होतो त्यामुळं आकार आपण जास्तही देणार नाही आता समोरील गळा मुंडा झालेला आहे आता आपण इथं कटोरीचं माप टाकणार आहोत कटोरीचं माप कसं टाकायचं आता बघा कटोरीचं माप टाकायचं अगोदर आपण क्रॉसपट्टी बघूयात आता आपण क्रॉसपट्टी घेताना आपली साडेतीन इंच किंवा तीन इंचाची क्रॉसपट्टी असते बघा आपण इथं काय करणार आहोत साडेतीन इंचावरती मार्क करायचा आहे आणि इकडल्या साईडला आपण पर तीन इंच घ्यायचं आहे तीन इंच किंवा अडीच इंच अशा पद्धतीची आपण क्रॉसपट्टी घ्यायची आहे मग आता आपण इकडं तीन घेतलेलं आहे तर आपण इथंही तीनच इंच घेऊ आणि क्रॉसपट्टीला आकार कसा कर्वमध्ये द्यायचा ते बघूया आता बघा इथं आपण किती घेतलेलं आहे तिकडं तीन घेतलं तर इथंही तीन घ्यायचं आणि हे जे जे दोन्ही तीन तीन इंचाचे पॉईंट आहेत ना ते मार्क करूया अगोदर बघा इथे ही पद्धत वापरायची आहे तुम्ही क्रॉसपट्टी बनवण्यासाठी आवर्ती झाला अर्धा इंचचा भाग आता आपण इकडं इकडल्या साईडला दोन किंवा दोन इंच जायचं आहे अशा पद्धतीनं आणि दोन इंच जाऊ न बघा हा वरती भाग आहे आपला साडे अर्धा इंचा मग आपण इथून ह्या पॉईंटपर्यंत जायचं आहे असं आणि मग इकडं आपल्याला आकार द्यायचा आहे दोन अडीच इंच घेतलं तरी चालतं अशा पद्धतीनं आपल्याला गर्वमध्ये आकार पाहिजे क्रॉसपट्टीचा म्हणजे काय होतं हा आकार दिल्यामुळे जे समोरील भाग आहे कटोरीही व्यवस्थित येते इथं आपली आणि हा समोरील क्रॉसपट्टीचा भागही व्यवस्थित बसतो ब्लाऊज आपण ज्यावेळेस शिवतो त्यावेळेस हे दोन्ही भाग परफेक्ट बसतात त्यामुळं तुमचा ब्लाऊजचा समोरील भाग असतो तो वरती जात नाही काय होतं हात उचलल्यानंतर ब्लाऊज वरती जातो पण असा आकार दिल्यामुळं क्रॉसपट्टी आणि कटोरी दोन्ही परफेक्ट बसतात त्यामुळं हा प्रॉब्लेम होत नाही हे झालं आता आपलं क्रॉसपट्टी आणि क्रॉसपट्टीला आकार देणं आणि क्रॉसपट्टीचं माप काढणं आता आपण कटोरीला कटोरी तयार करायची आहे आपली बघा आता हे आहे आपलं अकरा इंच आहे अकराचा मध्ये काढायचं आहे आपल्याला अकराचा मध्ये कसा काढायचा बघा आज घ्यायचं आहे याचा मध्य काढायचा आहे अशा पद्धतीनं सोपी पद्धत आहे मध्ये काढण्याची इथं पॉइंट दिलेला आहे मार्क करायचं त्याच्यानंतर आपण इकडल्या साइडनी दीड इंच किंवा एक इंच घ्यायचं आहे अशा पद्धतीने एक इंच घेऊयात आपण इथून खालच्या साईडनी ना एक इंच घ्यायचं आहे इथं असं म्हणजे ह्या गळ्यापर्यंत आलं पाहिजे आपलं अंतर जे आहे इथं आपण आकार दिलेला आहे इथं आलं पाहिजे म्हणजे आपली जी कटोरी आहे ती परफेक्ट एक इथे इथून एक इंच घेतलेला आहे आपण इकडं मध्ये काढलेलं आहे आता आपण इकडल्या साईडनी अडीच इंच घ्यायचं आहे ते सळ असं घ्यायचं नाही थोडंसं आपण क्रॉसमध्ये तेप धरून अशा पद्धतीनं घ्यायचं आहे क्रॉसमध्ये थोडंसं ह्याच्यासाठी घ्यायचं की आपलं कटोरीचं जे आकार आहे तो गोल यावा त्याच्यासाठी आपण अशा पद्धतीने घ्यायचं आहे आणखीन आपण कटोरीचा आकार आपला गोल येण्यासाठी आपण हा आपण असा कटोरीचा गोल आकार येण्यासाठी हे अंतर इकडून असं क्रॉसमध्ये थोडंसं घ्यायचं आहे आता बघा ही झाली आपली कटोरी ही तयार क्रॉसपट्टी आता ही आपण ह्यावरती मी तुम्हाला मेजरमेंट घेतलेला आहे ते आता मी तुम्हाला हा खालचा जो भाग आहे तो कट करणार आहे आणि मेजरमेंट वरनुसार तुम्हाला माप कशी घ्यायची ते आता मी यामध्ये तुम्हाला समजावून सांगणार आहे आता बघा आता आपण तुम्हाला आता मी सांगणार आहे तर ही जी आहे ती आपली उंची आहे पूर्ण उंची आपली आहे ही आपली झाली पूर्ण उंची तुम्ही ह्या साईडला पूर्ण उंची घ्यायची आहे पूर्ण उंची घेतलेली आहे आपली चौदा इंच आता आपली ही जी आहे ती आपली पूर्ण उंची आहे हा जो भाग आहे तो उंची आहे त्याच्यानंतर हा भाग आहे तो आपला गळा रुंदी आहे हा भाग आहे तो आपला गळारुंदी आहे गळारुंदी झाली हे आपलं शोल्डर आहे अशा पद्धतीने तुम्ही ही वरती असे नाव लिहून ठेवायचे आहेत म्हणजे आपल्याला हे आपलं शोल्डर आहे बघा ही आपली जे आहे ती पूर्ण उंची ही रुंदी हे शोल्डर आपलं आता त्याच्यानंतर आजो आहे मुंडा आहे मुंडा आहे हा ही आपली क्रॉसपर्ती आहे आपली क्रॉसपट्टी आहे आता क्रॉसपट्टीमध्ये आपण अर्धा इंच मिक्स करत असतो तीन आधी अर्धा बरोबर आपण साडेतीन थी, आणि तीन इंच घेत असतो अशा पद्धतीनं आपण क्रॉसपट्टी घेत असतो म्हणजे इथल्या साईडला साडेतीन hmm. आणि इथं तीन इंच आता आपण कटोरी घेण्यासाठी काय करत असतो तर याचा मध्य काढायचा असतो आजो छातीचा चौथा भाग आहे त्याचा आपण काय करत असतो मध्य इथं मी मद्य लिहिलेलं आहे कारण आपण इथं ज्या ठिकाणी पॉईंट देतो त्या ठिकाणी मी काय केलेलं आहे मद्य काढायचं म्हणजे तुमच्या परफेक्ट लक्षात येईल की हे ये काय आहे तर आपण ह्याचं कटोरी तयार करताना काय केलेलं आहे छातीच्या चौथ्या भागाचा मद्य घेतलेला आहे त्यामुळे मी इथं मद्य लिहिलेलं आहे तर आता इथं मुंड्यापासून आपल्याला अडीच इंच अंतर घ्यायचं आहे दोन पॉईंट पाच इंच अशा पद्धतीनं इथं घ्यायचं आहे आणि इथं एक इंच घ्यायचं आहे इथं एक इंच घ्यायचं आहे इथं अडीच इंच घ्यायचं आहे क्रॉसपट्टी इथं मुंडा दीड इंचा जो पाठीभागचा जो मुंडा आहे तो दीड इंचा आणि हा समोरील जो मुंडा आहे तो एक इंचा आता आपण आडोतीस साईजचा ब्लाऊज आहे आडोतीस आता आपला ब्लाऊज किती साईजचा आहे तर बघा आपला ब्लाऊज आहे अडोतीस साईजचा ब्लाउज आहे आपला अडोतीस साईजचा ब्लाउज आहे तर आपला अडोतीस चा चौथा भाग येतो साडेनऊ इंचा आपला भाग येतो म्हणजे हा जो भाग आहे तो आपला नऊ पॉईंट पाच इंच म्हणजे अडोतीसचा चौथा भाग अडोतीसचा चौथा भाग साडेनऊ इंच म्हणजे आणि दीड इंच शिलाई मार्जिन झालेला आहे म्हणजे आपला हा साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळे भाग नऊ इंच दीड इंच शिलाई मार्जन अशा पद्धतीनं आपण इथं मापे टाकलेले आहेत क्रॉसपट्टीला आपण इकडं साडेतीन इंच घेतो आणि इकडल्या साईडला तीन इंच घ्यायचं आहे आणि करवमध्ये आकार द्यायचा कर आहे यामध्ये मी तुम्हाला आता बघा संपूर्ण अशी मापे कशी घ्यायची ती सांगितलेले आहे तुम्हाला आणखीन एक वेळेस मी तुम्हाला समजावून सांगते आपण उंची टाकता नेहमी आपण ज्या साईडला बसतो त्या साईडला उंची टाकायची आहे त्याच्यानंतर आपण साईजनुसार गळारुंदी द्यायची आहे इथं लिहिलेलं आहे मी ही पूर्ण उंची आहे हा ही आपली गळारुंदी गळारुंदी घेतल्यानंतर गळारुंदीच्या खाली इथं बघा आता इथंही लिहि आणखीन एक लिहिते ने मी समोरील गळा गळा सहा इंच आपला झाला समोरील गळा म्हणजे आपण गळारुंदी घेतली त्या ठिकाणी काय घ्यायचं आहे समोरील गळा घ्यायचा आहे त्याच्यानंतर इथं कटरीला गोलाकार द्यायचा आहे समोरील गळ्याला त्याच्यानंतर आपण इथं शोल्डर घेणार आहोत शोल्डर आहे आपलं तीन इंच त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं असतो म्हणजे शोल्डर आपलं येणार आहे तीन अधिक अर्धा साडेतीन इंच आपला शोल्डर येणार आहे आणि आपला हा आहे मुंडा मुंडा आहे आपला इथं मी लिहिलेला आहे मुंडा म्हणून अशा पद्धतीनं मुंडा आणि मुंडा आपला आहे सहा इंच त्यामध्ये साडेपाच आहे शिलाई मार्जिनसाठी मुंडा आहे आपला मुंडा आहे आपला पाच पॉईंट पाच इंच बरोबर सहा इंच म्हणजे आपला मुंडा साडेपाच इंच आहे तर आपण शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच मिक्स केलेला आहे त्या हा झाला मुंडा हा समोरील गळा ही पूर्ण उंच आहे आपली गळारुंदी शोल्डर ज्या ठिकाणी गळारुंदी घेतला त्या ठिकाणी समोरील गळा घ्यायचा आहे आणि त्याच्यासमोर शोल्डर घ्यायचं आहे शोल्डर घेतलं शोल्डरचा एंड काढायचा आणि तिथं मुंडा घ्यायचा मुंड्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं समोरील गळ्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं आणि त्याच्यानंतर आपण अडतीचा चौथा भाग टाकायचा साडेनऊ समोर शिलाई मार्जिनसाठी दीड इंच घ्यायचं आहे त्याच्यानंतर क्रॉसपट्टी काढायची आहे तिकडं साडेतीन आणि इथं तीन इंच लहान साईज जर जा ब्लाऊज असतील तर तुम्ही इथं तीन घ्यायचं आहे आणि इकडं अडीच इंच घ्यायचं आहे अठ्ठावीस तीसचे जर ब्लाऊज असतील तर तुम्ही इथं काय करायचं आहे तीन इंच आणि इकडं अडीच इंच घ्यायचं आहे आणि असा जसा आपण आकार दिला तसा द्यायचा आहे तुम्ही कुठल्याही साईजचा ब्लाऊज घ्या कटोरी काढताना नेहमी आपण कटोरीचा छातीचा मध्य काढायचा आहे आपली ही साडे नऊ इंच आहे त्याचा मध्य काढून घ्यायचा आहे इथं मी लिहिलेलं आहे मध्य आणि त्याच्यानंतर इथून वरती इथं लिहिलेलं आहे एक इंच घ्यायचं आहे आपल्याला आणि इथून खाली अडीच इंच घेऊन अशा पद्धतीनं गोलाकार द्यायचा आहे हे झालं आपलं समोरील भागाचं ब्लाऊजची आकृती आणि त्यामध्ये तुम्हाला कुठल्या भागामध्ये किती मिक्स करायचं हेही मी तुम्हाला ह्यामध्ये संपूर्ण असं सा। सांगितलेलं आहे आता आपण हे समोरचं कट करूयात आणि ह्याच्यानंतर आपण जो आपला पाठीमागचा भाग आहे तो आपण कट करून पाठीमागच्याही भागाला टच कसा घ्यायचा ही सर्व माहिती मी तुम्हाला सांगणार आहे तर आता आपण पाठीमागच्या भागाचा आपण सुरुवात करूया आता मी कट करणार नाही आता आपण कट करताना हा भाग आपल्याला अगोदर कट करायचा आहे आता बघा मी तुम्हाला हा भाग वेगळा असा कट करून दाखवणार आहे आता आपण हे असंच ठेवायचं आहे आणि आपल्याला काय करायचं आहे मार्क करायचं आहे मुंड्याचा आपल्याला बघा आपल्याला हा मुंड्याचा मार्क करायचा आहे आणि ह्याच्यानंतर आपण मापे टाकूया उंची आपण आणखीन एक वेळेस इथे घेऊयात आता उंची आहे आपली चौदा बरोबर आहे गळा रुंदी घ्यायची आहे आपण अडीच इंच शोल्डर आहे आपलं तीन इंच आता आपला पाठीमागचा गळा तुम्ही काय करायचा आहे नेहमी खालचा जो कोपरेतला भाग असतो आपला पाठीचा तिथून बघायचा आहे तर आपलं पाच इंच आहे खालच्या साईडने तर आपण शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच घ्यायचं आहे म्हणजे साडेपाच इंच ते घेतल्यानंतर इथं आपण अडीच इंच घ्यायचं आहे वरती आपण अडीच इंच घेतलं तर आपण इथंही अडीच इंच घ्यायचं आहे आणि हे पट्टीनं मार्क करायचं आहे आपण पाठीमागच्या ब्लॉक भागासाठी गोला आकार द्यायचा आहे तुम्ही इथं तुमच्या आवडीनुसार गळ्याला आकार देऊ शकता ते दिल्यानंतर आता आपण आपला मुंडा घ्यायचा आहे सहा इंच बघा आता आपण साडेनऊ इंच घेणार आहोत आणि शिलाई मार्जिनसाठी दीड इंच अकरा इंच घ्यायचं आहे म्हणजे अगोदर आपण साडेनऊ इंच घ्यायचा दीड इंच शिलाई मार्जिन हे आपलं शिलाई मार्जिन आणि सम म्हणजे छातीचा चौथा भाग आपण त्या व्हिडिओमध्ये जसं केलेलं आहे तसं तिथं करत आहे मी फक्त तुम्हाला समजण्यासाठी डबल माप टाकत आहे कारण आपण पाठीमागच्या साईडने आता बघणार आहोत पाठीमागचा जो मुंडा आहे तो दीड इंचा आहे आपला आकार जसा पा अगोदर आप, आपण दिला होता त्याच पद्धतीने आपण अशा पद्धतीनं हा मुंड्याचा आकार झालेला आहे आता ही आपली पाठीमागच्या भागाची कटिंग आहे आता आपण हे झालं आता आपण टक्स कसा घालायचा ते बघूयात आता आपण टक्स घालताना नेहमी काय करायचं आहे बघा आता हा गळा किती आहे ह्याच्यानुसार टक्स घालायचा आहे ouais, नॉर्मली आपण टक्स जो घालतो तो साडेचार इंचाचा घालतो मग आपला गळा किती आहे साडेपाचचा आहे तयार होणार आहे पाच मग आपण इथं चार इंचा टक्स घालायचा आहे हा जो गळा आहे खालचा कम खालची जी बाजू आहे ह्याच्यापेक्षा आपल्याला एक इंच टक्स कमी घालायचा कधी कधी चार इंचही चा असतं त्यावेळेस तीन इंच घालायचा आणि साडेतीन इंच असेल त्यावेळेस अडीच इंच घालायचं म्हणजे ह्याच्यापेक्षा आपण एक इंच टक्स कमीच घालायचा असतो आणि टक्स कसा घालायचा हा शोल्डरचा मध्ये काढायचा आहे नेहमी आपल्याला शोल्डरचा मध्य काढून तुम्ही टक्स घालायचा आहे तीन इंच आहे शोल्डरचा मध्य येतो दीड इंच नेहमी तुम्ही टक्स घालताना शोल्डरचा मध्य काढून तुम्ही टक्स घालायचा आहे त्यामुळं काय होणार आहे इकडल्या साईडनी मापी घेण्याच्याऐवजी तुम्ही काय करायचं आहे वरच्या साईडनी शोल्डरचा मध्य काढून तुम्हाला घ्यायचं आहे किंवा इथं बघा चार इंचावरती टक्स घातला तरीही चालतं किंवा शोल्डरचा मध्य घेऊन टक्स काढलं तरी चालतं मग आपण इथं चार इंचाचा टक्स घालणार आहोत आणि चार इंचा चा टक्स घातल्यानंतर आता आपण हा टक्स किती इंचाचा घ्यायचा तेही बघूयात बघा इकडल्या साईडला तुम्ही अर्धा इंच घ्यायचं म्हणजे टोटल टक्स टक्सला एक इंचाचा होतो आणि इकडल्याही ही अर्धा इंच घ्यायचं आणि हे क्रॉसमध्ये जोडायचं आहे आपल्याला अगदी क्रॉसमध्ये म्हणजे असं व्यवस्थित असं क्रॉसमध्ये आपल्याला हा टक्स घालायचा आहे आता त्यामध्ये जशी माहिती सांगितली तशी मी तुम्हाला इथे माहिती लिहून दाखवणार आहे हा जो आहे तो आपला टक्स आहे चार इंचा चा। खालच्या ब्लाऊजनुसार ह्याच्या मापानुसार तुम्ही टक्स घ्यायचा आहे कमी गळा असेल तर टक्स कमी घालायचा जास्त गळा असेल तर टक्स घालायचा हे शिलाई मार्जन हा मुंडा दीड इंचावरती मुंडा आहे आपला बघा आता आपण हा आपला पाठीमागचा मुंडा असतो तो दीड इंचाचं असतो हे मी तुम्हाला समोरच्याही ड्रायग्राउंडमध्ये लिहून दाखवलेला आहे आणि हा आपला पाठीमागील गळा अशा पद्धतीनं आपण हे आपलं तयार आहे मुंडा पाटीमागील गळा आणि टक्स आता आपण बघा हे कट करायचं आहे नाही कट केलं तरी चालते किंवा पद्धतीने तुम्ही दोन्ही 11 चे काढून घेतले आहेत हा झाला पाटीमानचा आणि आपलं हे झालेला आहे समोरिल भागाचा पाटीमानचा भाग आणि हा आपला समोरिल भाग आहे आता मी इथं कट करून दाखवणार नाही तुम्हाला कारण तुम्हाला समजलंच असेल की कसं आपण आपला व्यवस्थित असा ब्लाउजचा डायग्राम बनवून स्वतःचा आता हीच पद्धत वापरायची आहे प्रत्येक साइजला तुम्हाला आता हीच पद्धत वापरायची आहे आणि हीच पद्धत वापरून तुम्हाला काय करायचं आहे प्रत्येक ब्लाऊजचं माप काढायचं आहे कारण ह्यावरती मी तुम्हाला एकदम स्पष्टपणे सांगितलेलं आहे कुठल्या भागामध्ये किती इंच मिक्स करायचं आणि कुठला भाग तो कसा काढायचा हे तुम्हाला यामध्ये मी एकदम व्यवस्थित असं सांगितलेलं आहे आता आपण व्हिडिओ खूप मोठा होतो आहे त्यामुळे मी तुम्हाला कटोरी पुढच्या व्हिडिओमध्ये वाढवून दाखवणार आहे ती कटोरी कशी वाढवायची तेही मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे त्यासाठी तुम्ही दुसराही व्हिडिओ बघा अगोदर हा व्हिडिओ अपलोड होणार आहे त्याच्यानंतर तो व्हिडिओ अपलोड होणार आहे अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जर आणखीन तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला एक लाईकही करा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद